आज माझ्या नवऱ्याचा वाढदिवस असल्यामुळे आज त्यांची फरमाईश होती, केक नको, आज गव्हाच्या पिठाच्या कुकीज बनव. त्यामुळे आज मी ही रेसिपी बनवत आहे आणि तुमच्याशी शेअर करते. नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला गव्हाच्या पिठाची बिस्किट्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा आणि रेसिपी बघून झाल्यानंतर कमेंट्समध्ये मला रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी इथे मी साजूक तूप घेतलं आहे. त्यासोबतच इथे दोन टेबलस्पून बेसन घेतलं आहे. आता पहिल्यांदा आपण हे तूप एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर साखर, पिठी साखर त्यामध्ये घालून व्यवस्थित असं फेटून घेऊयात. तूप ओतते मी आता प्लेटमध्ये. आता पिठी साखर घेऊयात. हे हातानेच मी व्यवस्थित असं फेटून घेणार आहे. पहिल्यांदा हे तूप व्यवस्थित असं साखरेमध्ये मिक्स करून घेऊयात, त्यानंतर हे फेटूयात आपण. हे मी व्यवस्थित पहिल्यांदा फेटून घेते, पुढची प्रोसेस आपण नंतर बघूयात. पिठी साखर तुपामध्ये मिक्स झाले आहे, फेटून झाले आहे व्यवस्थित. कलरसुद्धा आपला इथे व्हाईट झाला आहे, चेंज झाला आहे. आता आपण यामध्ये पीठ आणि बेसन चाळून घेऊयात. मी इथे दोन टेबलस्पून बेसन घेतले आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता आपण हे यामध्ये चाळून घेऊयात.
इथे पीठ चाळून घेतलंय. आता त्याआधी आपण प्लेटला तूप लावून घेऊयात. थोडंसं तूप यामध्ये घेत घेऊन असं प्लेटला पूर्ण असं पसरवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ब्रशनेही ग्रीस करू शकता, किंवा जर बटर पेपर तुमच्याकडे असेल तर तोही तुम्ही यावर घालून हे आपले बिस्किट ठेवू शकता. कढईसुद्धा मी प्रीहीट करायला ठेवली आहे गॅसवर. आता आपण हे पीठ मळून घेऊयात. पाण्याचा अजिबात यामध्ये वापर करायचा नाही, या तुपामध्येच आपलं पीठ व्यवस्थित असं मळून होतं. चला तर मग आता मी पहिल्यांदा हे पीठ मळून घेते. पीठ मळून झालंय, म्हणजे एकजीव करून झालंय पीठ आपलं. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून ते प्लेटवर ठेवूया, तूप लावलेल्या प्ले प्लेटवर. त्याआधी थोडंसं हाताला आपण तूप लावूयात. ज्याप्रमाणे आपण लाडू वळतो त्याप्रमाणे पहिल्यांदा छोटासा गोळा असा वळून घ्यायचा आहे. त्यानंतर तळहातावर ठेवून चपटा करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे पेढ्यासारखा आपला छोटासा असा गोळा करायचा आणि चप चपटा करून घ्यायचा आहे. हे पहा, आणखी एक दाखवते तुम्हाला. हे पहा, अशा प्रकारे मी हे सर्व गोळे चपटे करून घेते. एक वाटी पिठाचे इथे तेरा बिस्किट्स झाले आहेत माझे. तुम्ही यापेक्षा लहान आकाराचे करू शकता, मोठ्या आकाराचे सुद्धा करू शकता. लहान आकाराचे केलेत यापेक्षा आणखी तर जास्त होतील, मोठे केलेत तर कमी होतील. आता आपण याला सुरीने कट्स देऊन घेऊयात. उलट्या साईडने हे असे कट्स दिल्यामुळे आपले बिस्किट्स एकदम सुंदर दिसतील. तुम्हाला हवं तर तुम्ही फुलाची डिझाईनसुद्धा यावर करू शकता.
हलक्या हाताने एकदम करायचे आहे हे कट्स. या सगळ्या बिस्किटांना मी आता कट्स देऊन घेते, त्यानंतर आपण हे बेक करूया. या सगळ्या बिस्किटांना कट्स देऊन झाले आहेत. प्लेटमध्ये हे ठेवताना अजिबात प्लेटला चिकटू द्यायचे नाहीत आणि मध्ये दोन्ही बिस्किटांच्या मध्ये थोडं थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण की जेव्हा आपण हे बिस्किटं ब्लेक बेक करायला ठेवतो तेव्हा हे फुलतात, त्यामुळे ते एकमेकांना चिकटू नयेत, त्यासाठी आपण हे थोडं थोडंसं अंतर ठेवायचं आहे. चला तर मग आता आपण कढई प्रीहीट झाली आहे, त्यामध्ये आता हे बेक करायला ठेवूयात. आपण कढईचं झाकण काढून घेऊया. मी इथे एक स्टँड ठेवलं आहे, मीठ घातलं आहे. मीठ हे नेहमी मी हेच वापरते केक करण्यासाठी, बिस्किट्स बनवण्यासाठी, नानकटाई बनवण्यासाठी, त्यामुळे त्याचा रंग असा पिवळसर थोडासा दिसतोय. आता आपण ही प्लेट मधोमध प्लेट स्टँडवरती ठेवूयात. आता यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटं आपण हे असंच बेक होऊ देऊयात. पीठ मळताना मी यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलं होतं, ते सांगायला विसरले तुम्हाला मी. कोणताही गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे त्याची चव आणखीनच सुपर लागते, एकदम मस्त लागते. चला तर मग आता आपण वीस पंचवीस मिनिटं वाट पाहूयात. बेक होत असताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, फास्ट करायची नाही, मीडियम करायची नाही, हाय करायची नाही, लोवरती ठेवायचं आपल्याला फ्लेम. पंचवीस मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून पाहूयात. मध्ये मी दहा मिनिटानंतर एकदा झाकण उघडून पाहिलं होतं. हे पहा, मस्त झालेत आपले बिस्किट्स. आता आपण ही प्लेट काढून घेऊयात आणि दुसरी प्लेट यामध्ये शिफ्ट करूयात. आता दुसरी प्लेट यामध्ये मी शिफ्ट करते. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटं बेक होऊ देऊयात आपण हे बिस्किट्स. पंचवीस मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढून घेऊयात. वाव, मस्त झालेत ही सुद्धा बिस्किट्स आपली.
आता ही प्लेट मी काढून घेते. इथे आपली गव्हाच्या पिठाची बिस्किट्स झालेले आहेत. इथे आपल्या गव्हाच्या पिठाची बिस्किट्स तयार आहेत. रंगही देख बघा किती सुरेख आलाय. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा, अगदी सॉफ्ट झालंय, खूपच सुंदर झालंय, रंगही खूप सुरेख आलाय. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग खुसखुशीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.